हिंगणघाट शहर व ग्रामीण कार्यकर्ता मेळावा संपन्न. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट इंडिया आघाडी उमेदवाराच्या प्रचारार्थ उमेदवार अमर काळे यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गट आणि इंडिया अलायन्स यांच्या वतीने कलोडे मंगल कार्यालयात इंडिया आघाडीचे लोकसभा उमेदवार अमर शरदराव काळे यांच्या उपस्थितीत कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यकर्ता मेळाव्यात देवळी पुलगाव मतदारसंघाचे आमदार रणजित कांबळे, माजी आमदार राजू तिमांडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अधिवक्ता सुधीर कोठारी, अतुल वांदिले, काँग्रेसचे माजी नगराध्यक्ष पंढरी कापसे, शिवसेनेचे राजू खुपसरे यांच्यासह अनेक इतर मान्यवरांची उपस्थिती यावेळी होती. आज झालेल्या मेळाव्यात स्थानिक व ग्रामीण भागातील अधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी कार्यकर्त्यांना लोकसभा निवडणुकीत विजयी होण्यासाठी मार्गदर्शन करून अमर काळे यांना विजयी करण्याची विनंती केली आहे. इंडिया आघाडीचे उमेदवार अमर काळे यांनी मेळाव्यात कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांशी संवाद साधताना विजयासाठी जोमाने कामाला लागा, यासाठी मला तुमच्या पाठिंब्याची गरज आहे, असं आवाहन इंडिया आघाडीचे उमेदवार अमर काळे यांनी केलंय. घराघरापर्यंत नवीन असलेले चिन्ह पोहोचवण्याचं आवाहन सुद्धा यावेळी अमर काळे यांनी केलंय. सर्वांची साथ भेटल्यास मोठा विजय प्राप्त करू असं यावेळी त्यांनी सांगितलंय.
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या काही स्कीम्स आहेत, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या संबंधानं जो काही डेव्हलपमेंट आपण या जिल्ह्यामध्ये करू शकतो, ज्याचा पूर्ण अभाव मागच्या 10 वर्षामध्ये या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला भेटतो आहे. कारण की स्पष्ट बहुमतामध्ये भारतीय जनता पक्षाचं सरकार असताना आणि 10 वर्ष भारतीय जनता पक्षाचे खासदार या जिल्ह्यामध्ये असताना सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या स्कीम्स त्यांनी इथं इम्प्लिमेंट करायला पाहिजे होते, गव्हर्नमेंट तुमचं फुल याच्यामध्ये असताना ज्या पद्धतीनं उद्योगाची निर्मिती या ठिकाणी करण्याच्या संदर्भात त्यांनी काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे होता, रेल्वेचे काही इश्यूज आहेत ते पूर्ण करण्याकरता त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होता. या सर्व याच्यामध्ये सन्मान्य खासदार हे टोटल फेल्युअर राहिलेले आहे आणि 10 वर्षामध्ये केंद्र सरकार ताकदीनं सोबतीला असताना सुद्धा इथं जो विकास त्यांना अपेक्षित होता या मतदारसंघातल्या लोकांना, तो इथं कुठंच दिसत नाही आहे. त्यामुळं टोटल फेल्युअरचे हे 10 वर्ष राहिले असं मी समजतो. आणि पुढच्या काळामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून जो काही विकास, जो काही डेव्हलपमेंट आपण अपेक्षित असतो लोकांना, ते सर्व प्रयत्न हे पुढच्या काळामध्ये आमच्या माध्यमातून निश्चित होईल अशी ग्वाही मी या निमित्तानं देणार आहे. त्याबरोबर आता रेल्वेच्या आता थांब्याचे विषय अनेक या ठिकाणी काही लोक बोलले. करोना काळामध्ये जे थांबे होते ते बंद झाले होते, ते अजून पुन्हा पूर्ण सुरू झालेले नाही आहे. वरोऱ्यामध्ये जे आहेत ते पूर्ण पूर्ववत चालू झाले, इथं जसे आहे तसेच थांबलेले आहेत. त्याचबरोबर मोहता मिल जिथं अनेक लोक त्या ठिकाणी काम करत होते, ह्या सर्व मिल्स वगैरे आता बंद याच्यात आलेले आहेत. वास्तविक पाहता अशा याच्यामध्ये खासदारांचा रोल अतिशय महत्त्वाचा असायला हवा होता आणि त्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन हे सर्व प्रश्न मार्गी लावण्याकरता प्रयत्न करणं गरजेचं होतं, परंतु त्याच्यात त्यांना पूर्ण अपयश आले.
नाही, आता कसं आहे, इथून आता एकदम असं बोलणं उचित होणार नाही, परंतु प्रयत्न हा निश्चित राहील. आता ज्यावेळेला मी आमदार होतो त्यावेळेला कारंजाला मी 500 एकरची MIDC आर्मीमध्ये करून घेतली. आमचं विजन एकच होतं की कारंजापासून नागपूर 60-65 किलोमीटरवर आहे, तिथं मिहान आहे, मिहानसारखा प्रकल्प नागपूरला आहे आणि अशा याच्यामध्ये कारंजाला जर एक MIDC आपण जर केली तर एक चांगली फिजिबल MIDC तिथं होऊ शकतं. नागपूरच्या आणि मिहानच्या दृष्टीने एक चांगली डेव्हलप आपण MIDC जर करू शकतो. त्यामुळे 500 एकरची MIDC आमदार असताना मी मंजूर करून घेतली होती. आता या उद्योग आणण्याकरता सामूहिक प्रयत्नांची सुद्धा आवश्यकता असते आणि योगायोगाने इथं तर सरकार राज्यामध्ये सुद्धा BJPचं होतं, केंद्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी BJPचं सरकार होतं. अशा याच्यामध्ये त्यांचं will power जर असतं, थोडं इच्छाशक्ती जर असती, इच्छाशक्तीच्या माध्यमातून निश्चित या ठिकाणी काही ना काही उद्योग हे निर्माण होऊ शकले असते, परंतु कुठलेच उद्योग या 10 वर्षामध्ये निर्माण झाले नाही आहे. आणि पुढच्या काळामध्ये निश्चित हा जो आहे, कारण की रोजगार हा अतिशय महत्त्वाचा विषय आपल्या देशातला आहे, बेरोजगारांचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे रोजगार निर्मितीच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं मोठे उद्योग आपल्या मतदारसंघामध्ये आणता येईल त्याचा निश्चित प्रयत्न आमचा राहील.